नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सोमवारी हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस पार पडला आणि याच्यात लाडकी बहीण योजनेसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो अजूनही पेंडिंग आहे. तो हप्ता कधी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे याबाबत एक मोठी अपडेट सोमवारी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसामध्ये आलेली. काही अपडेट आहे, चला तर जाणून घेऊया. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच लाडक्या बहिणींच्या आणि अदर सरकारी योजनांच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, लाडकी बहिणींसाठी एक मोठी अपडेट आहे, ती म्हणजे या 6 गोष्टी जरी लाडक्या बहिणींकडे असतील तरच त्यांना डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. जर नसेल तर त्यांना डिसेंबरच्या हप्त्यापासून मुकावं लागू शकतं. तर काय या 6 गोष्टी हेही आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सोमवारी हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस पार पडला. त्यावेळी महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एक मोठी ओवाळणी दिली. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला घवघवीत यश मिळवून देण्यात मोलाचा वाटा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा आहे. महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. काल सोमवारी हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस पार पडला. त्यावेळी महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक मोठी ओवाळणी दिली, ती म्हणजे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली. तर अन्नपूर्णा योजनेसाठी देखील 514 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटीची तरतूद झाल्याने आता या योजनेचा जो पुढील हप्ता आहे म्हणजे जो डिसेंबरचा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होऊ शकतो. मित्रांनो, जुलै महिन्यात सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची घोषणा झाली होती. त्यानुसार 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतील. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत 5 महिन्यांचे एकूण 7500 रुपये आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आचारसंहितेमुळे नोव्हेंबरचा हप्ता आधीच जमा करण्यात आला होता, म्हणजेच ऑक्टोबरमध्ये लाभार्थी महिलांच्या खात्यात एकूण 3000 रुपये जमा झाले आहेत. मित्रांनो, विशेष म्हणजे महायुतीने या योजनेची घोषणा केली तेव्हापासून महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होत आहेत. मात्र राज्यात पुन्हा आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींचे 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुती सरकारकडून विधानसभा निवडणुकीत करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्याने महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. याबाबत अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी तरतूद केली जाईल. ही योजना सुरूच राहणार असून कधीही बंद होणार नाही अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी दिली होती. त्यामुळे आता पुढच्या वर्षी लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मात्र त्याआधी लाडकी बहीण योजनेची परिस्थिती आणखी बिकट होणार आहे, कारण या योजनेसाठी सदर केलेल्या अर्जाची सरकारकडून पुन्हा तपासणी केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत ज्यांनी अर्ज केले होते व त्यांना पुनरुत्थान तपासणीमध्ये किंवा फेर तपासणीमध्ये ज्या महिला अपात्र आढळतील त्यांचे अर्ज हे रद्द केले जातील. मित्रांनो, चला तर कोणत्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात आणि कुठल्या गोष्टी जरी तुमच्याकडे नसतील तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहेत हे जाणून घेऊया. या फेर तपासणीमध्ये अपात्र आढळलेल्या महिलांचे अर्ज रद्द केले जातील. दरम्यान आज आपण लाडकी बहीण योजनेची जरी पात्रता जाणून घेणार आहोत, त्यामुळे खालील नमूद केलेल्या 6 गोष्टी असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं वय हे 21 ते 65 वयोगटातील असणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्या महिलांचे किंवा त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल किंवा त्या महिला स्वतः इन्कम टॅक्स रिटर्न भरत असतील तर त्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यानंतर ज्या महिलांकडे 4 चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगैरे, तेही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्या कुटुंबातील सदस्य हे शासकीय विभागात कायमस्वरूपी किंवा कंत्राटी तत्वांवर नोकरी करत आहेत त्या घरामध्ये महिलाही या योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही मित्रांनो. त्यानंतर या कुटुंबातील जे सदस्य असतील किंवा ते जरी माजी आमदार खासदार असतील तर त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र आहेत मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनेसारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळणाऱ्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील लोक हे कर भरत असतील तर तेही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. आता बऱ्याच महिला या संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक ज्या योजना आहेत त्यांचाही लाभ घेत आहेत आणि लाडक्या बहिणींचाही ते लाभ घेत आहेत. त्यांना लाडक्या बहिणींचे पैसेही देखील मिळालेले आहेत. आत्तापर्यंत जेवढी इन्स्टॉलमेंट आले आहेत ते त्यांना मिळालेले आहेत. परंतु राज्य सरकारने आपल्या लाडक्या बहिणींच्या GRमध्ये हे स्पष्ट क्लिअर केलं होतं की शासनाच्या अदर ज्या स्कीम आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला जरी महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही. त्यावेळेस अनेक बहिणींनी किंवा अनेक लोकांनी चुकीचे भ्रम हे पसरवले होते की जे संजय गांधी निराधार योजना सारखे जरी योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हीही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात, माझे पैसे आलेत. परंतु आता या अर्जांची पडताळणी होणार आहे मित्रांनो. कदाचित तुमचे अर्ज हे बाद होऊ शकतील. जे संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांचे लाभ घेतलेले आहेत तरी ते लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांसाठी ही एक वॉर्निंग असू शकते. चला तर आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे? तर आता 1400 कोटी रुपयाची जी तरतूद ती नवीन लाडकी बहिणींसाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता हा लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होईल. त्यापूर्वी छाननीही सुरू झालेली आहे. ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे फॉर्मही आता बाद करण्यात येणार आहे मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं पेज तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जरी तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या परिवारामध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.